हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही असं रेडी होऊन श्रीषा आणि मी चालल्यात. एका आजीने आम्हाला बोलवलं होतं, त्या पण मराठी येतात. तर त्यांचे होते पित्र आणि आम्ही चाललो स्वयंपाकासाठी. हे बघा, काय करायचं, बाहेर जायचं. हां, जायचं जायचं जायचं. तसं त्यांनी आम्हाला जेवण करायला बोलवलं होतं, पण म्हणलं चला आजीला आपली थोडी मदतही होईल म्हणून आम्ही लवकर चाललो थोडं.
हातात देत आहेत. हा जायचं.
आम्ही चाललो, बाय. हाय. ते गोड असते बाई. त्यांचं घर इथं जवळच होतं. तर हे बघा, हे गेट, हे त्यांचं घर आहे. तर आम्ही पोहोचलो घरी आणि इथं चालू होती स्वयंपाकाची तयारी. म्हटलं आजीला आपण स्वयंपाक बनवू लागूयात. तर मग श्रीषा इथं अशी बसली होती, तिला बाबा जसे बसते तशीच बसली होती ती. तिला असं खुर्चीवर किंवा खाटावर दिवाणवर बसायला खूप आवडतं. तर तिची स्वराजची मस्ती चालली होती. आणि हे छोटा डुग्गू बघा कसा बघतोय. तर आजी पोळ्या करत होत्या, म्हटलं मी आजींना पोळ्या भाजून देते. तर आपल्याकडं कसं डायरेक्ट आपण पोळपाटावर पोळी लाटतो, तर यांनी कागद घेतला पेपरचा, त्यावर उपारणं आणि एकाच साईडने ते पोळी लाटत होत्या.
डायरेक्ट पोळपाटावर.
म्हणजे आपल्याकडं कसं पलटी अलटी की हलटी पलटी केली जाते पोळ्यांची, तर तसं नव्हतं, एकाच हे बघू शकता तुम्ही.
गावगावची सगळीकडे पद्धत वेगळी असते ना. आपण आजीचा व्हिडिओ काढू.
नंतर मग स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही सगळे असं जेवायला बसलो आणि श्रीषाला ही घसरगुंडी खूप आवडली होती, ती तिथंच खेळायची. आणि इथं बाबापाशी बसून मस्ती करत होती. तर मग आम्ही सगळ्यांनी असं मस्त जेवण केलं. खूप छान वाटत होतं की पुरण केरळमध्ये राहून आपण पुरणपोळीचं जेवण केळीच्या पानावर करतात, खूप छान वाटलं. मग आम्ही असं सगळ्यांनी मस्त जेवण केलं. हे बघू शकता तुम्ही, पुरणपोळी, पापडी वगैरे, आमटी. हे बघा श्रीषा कशी बसली होती. मॅडम एका जागेवर बसतच नसतात, खूप आगाऊ झाल्यात त्या. त्यानंतर मग आम्ही तिथून आलो, थोडासा आराम केला. मग श्रीषाला पार्कमध्ये घेऊन गेले, कारण ती घरात पण नुसती बोर होत राहते, त्यामुळे मग तिला पार्कमध्ये नेलं. पार्कमध्ये नेलं की ती छान खेळत राहते आणि तिला थोडं फ्रेशही वाटतं, त्यामुळं मग तिला अशी थोडी बाहेर नेलं खेळायला, कारण तिला लहान मुलं वगैरे कोणी दिसले ना खूप आनंद होतो. तिला थोडंसं बाहेर न्यावं लागतं खेळण्यासाठी.
काय टुकडुक टुकडुक घोडा खेळत होती मॅडम. आणि मग आम्ही घरी खेळून झाल्याच्या नंतर मग आम्ही घरी आलो. असा होता आमचा छोटासा व्हिडिओ आजचा.